Hey guys, welcome back once again to another video. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण की विद्यार्थ्यांमध्ये जागा येणार का आणि भरती होणार का आणि पदसंख्या वाढण्याची शक्यता आहे का, त्या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तरी व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांना सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. आणि या चॅनलवर सुद्धा यूट्यूब संदर्भात जे व्हिडिओज आहे ते हिंदीमध्ये येतील, ते येणारच आहे. आणि शिक्षक भरती संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती या चॅनलवर मिळणार आहे. ठीक आहे, तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर सगळ्यात अगोदर बघा, आता जागा येणार का? तर जागा शंभर टक्के येणार आहे पवित्र पोर्टलवर आणि भरती प्रक्रिया सुद्धा शंभर टक्के होणार आहे. त्याच्यामुळे निश्चिंत राहा. भरती प्रक्रिया दोन हजार पंचवीस साठी, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस साठी भरती प्रक्रिया होणारच आहे. आता update काय काय आहे, कोणकोणत्या गोष्टी आहेत ते सांगतो तुम्हाला. पदे कशा प्रकारे वाढू शकतात ते बघा. सगळ्यात अगोदर बघा, काही पदे जे आहेत असं सांगण्यात येते म्हणजे किंवा असं फॉलोअप घेतला तर त्यावेळेस दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये जास्त पदसंख्या रिक्त होणार आहे. सद्यस्थितीमध्ये सुद्धा रिक्त आहे काही जागा. त्याच्यामुळे रिटायरमेंट ज्यांची ज्यांची झालेली आहे ती पदसंख्या जी आहे ती कंत्राटी भरती प्रक्रिया जी झालेली आहे, जिथे उमेदवार कंत्राटी स्वरूपात लागलेले आहेत ते उमेदवार त्यांच्या जागा सोबत सोबत अजून संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार जी आकडेवारी समोर येणार आहे ती सर्व आकडेवारी पवित्र पोर्टलद्वारे पवित्र पोर्टलवर येणार आहे, जी आकडेवारी आहे ती. आणि अजून गुड न्यूज म्हणजे शंभर टक्के पदभरती करण्याचा प्रस्ताव जो आहे तो विचाराधीन आहे. आणि आपलं असं मत आहे की शंभर टक्केच पदभरती व्हायला पाहिजे शिक्षक भरती दोन हजार पंचवीस साठी. का? कारण की जास्तीत जास्त उमेदवारांना त्याचा फायदा होईल. जर शंभर टक्के पदभरती झाली म्हणजे संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस नुसार जेवढ्या काही जागा आकडेवारी समोर येईल म्हणजे एकूण पदे, रिक्त पदे आणि कार्यरत पदे, तर रिक्त पदे जे असणार आहेत ते सग सगळे सगळे पदसंख्या जी आहे ती भरल्या जावी दोन हजार पंचवीस मध्ये, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस मध्ये. त्याच्यामुळे हा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जमेचा बाजू आहे आपल्यासाठी. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे ती अशी आहे, मला तुम्हाला सांगायचं होतं की पदसंख्या कशा कशा प्रकारे वाढू शकते. तर बघा, आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे ते आहे उच्च न्यायालयाचा निकाल. उच्च न्यायालयाने काय सांगितलंय? उच्च न्यायालयाने सांगितलंय की इथून समोर शिक्षक भरती जी केल्या जाणार आहे ती फक्त पवित्र पोर्टलद्वारेच केल्या जावी. त्याच्यामुळे जे आहे कोणतीही शाळा असेल, एक तर मग जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी शैक्षणिक संस्था, त्याच्यामध्ये अंशतः अनुदानित, विना अनुदानित किंवा कायम विना अनुदानित किंवा अनुदानित यांच्यामध्ये ज्या जागा भरणार आहेत त्या पवित्र पोर्टलद्वारेच भरणार आहेत. आदिवासी विभाग शाळा त्यांच्यासुद्धा जागा, कटक मंडळी त्यांच्या जागा, नंतर अजून आश्रमशाळेच्या सुद्धा जागा शक्यतो येऊ शकतात. आणि अजून महत्त्वाचं म्हणजे ज्या काही बाकीच्या शाळा आहेत त्यांच्यासुद्धा जागा पवित्र पोर्टलमार्फत किंवा आस्थापना आहेत त्यांच्यासुद्धा जागा पवित्र पोर्टलमार्फतच भरल्या जाणार आहेत. फक्त अल्पसंख्याक शाळा वगळून. अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत त्यांना त्यांचा आर टी I ॲक्टमध्ये त्या बसत नाही, त्याच्यामुळे त्यांच्या जागा त्यांना भरण्याचा अधिकार आहे. त्या स्वतंत्रपणे किंवा स्वतः स्वतःच्या जागा भरू शकतात. ठीक आहे, त्यांची ॲडव्हर्टाईज वेगळी येते आणि मायनॉरिटी स्कूल जे असतात त्या. ठीक आहे, आणि आता तुमची एक गोष्ट राहिली कोणती, भरती प्रक्रिया होणार किंवा नाही होणार, तर मी अगोदर सांगितलं बघा, परीक्षा झाली, परीक्षा झाल्यानंतर निकाल आला आणि आता उमेदवार प्रतीक्षेमध्ये आहे भरतीच्या आणि भरती प्रक्रिया सुद्धा शंभर टक्के होणारच आहे. पवित्र पोर्टल ज्यावेळेस तयार झालं तर त्यावेळेस पवित्र पोर्टल तयार करण्यासाठीच म्हणजे पवित्र पोर्टलची स्थापना यासाठी करण्यात आली की जास्तीत जास्त गुणवत्तापूर्ण उमेदवार शिक्षक भरतीनुसार किंवा शिक्षक भरतीला मिळावे किंवा वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत, जिल्हा परिषदा, महानगरपालिका किंवा वेगवेगळ्या शाळा, तर त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षक मिळण्यासाठी पवित्र पोर्टलची स्थापना केली गेली. आता ही जी पवित्र पोर्टलची स्थापना आहे किंवा पवित्र पोर्टल जे आहे तर त्यानुसार गुणवत्तापूर्ण शिक्षक तर मिळतात, पण मग जागासुद्धा जास्त आल्या येणं आवश्यक आहे. आणि यावर्षी ज्या आहे खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत पॉझिटिव्ह की ज्या जागा वाढीसाठी मदत करू शकतात. एक तर उच्च न्यायालयाचा निर्णय असेल, नंतर कंत्राटी भरती प्रक्रिया, नंतर रिटायरमेंटच्या जागा, नंतर अगोदर रिक्त असणाऱ्या जागा आणि दोन हजार बावीसचे राऊंडसुद्धा शक्यतो आता होतात किंवा नाही होत ते बघावं लागेल. आणि सर्व शाळां ज्या आहेत त्यांचासुद्धा समावेश पवित्र पोर्टलद्वारेच त्या जागा त्या भरल्या जाणार आहेत. त्याच्यामुळे जागा वाढ जी आहे किंवा पदसंख्या वाढू शकते. आणि भरती होणार का आणि जागा येणार का, तर जागा येणार आहे शंभर टक्के आणि भरती प्रक्रिया सुद्धा होणार आहे. आता आकडेवारी जी आहे ती आकडेवारी कमी जास्त असू शकते. आकडेवारी संदर्भात तुम्हाला माहिती जी आहे येणाऱ्या पुढच्या काही व्हिडिओमध्ये मिळेल आणि संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीस झाल्यानंतर सुद्धा आपल्याला आकडेवारी समोर येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much, take care, bye bye.